मित्रांनो, The Art of Being Alone, Renuka Gawrani यांनी लिहिलेलं हे पुस्तक. या पुस्तकात आपण मागील भागात स्वतःला जाणून घेण्याबाबतीत काही गोष्टी पाहिल्या. आज दुसऱ्या भागाला सुरुवात करत आहोत. स्वतःला जाणून घ्या. जगातील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे स्वतःच स्वतःचे कसे व्हायचे हे जाणून घेणे, असं मिशेल डे मॉन्टेनिया म्हणतात. मी हायस्कूलमध्ये होते तेव्हाची गोष्ट. माझे एक शिक्षक म्हणाले होते, तुम्ही सगळेजण स्वतःला खूप शहाणे समजता, जणू काही तुम्ही जगाचे सम्राट सम्राज्ञी आहात. पण प्रत्यक्षात मी तुम्हाला फक्त तुमच्या वया इतकी मिनिटे, आपण 18 मिनिटे धरूया, बोलायला सांगितली तर तुमच्यापैकी एकालाही मिनिटभरसुद्धा बोलता येणार नाही. मग क्षणभर थांबून त्यांनी वर्गावर नजर टाकली आणि ते म्हणाले, आणि मी जेव्हा तुमच्याबद्दल असे म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ तुम्ही गोळा केलेली ऐहिक बिरुदे असा नाही. मला खरोखर तुम्ही असे म्हणायचे आहे. त्यावेळी मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ समजला नव्हता. मला ते विनाकारण चिडचिड करत आहेत असं वाटलं होते. पण आता बरीच आध्यात्मिक पुस्तके वाचल्यानंतर, अध्यात्म मार्ग अनुसरल्यानंतर आणि स्वतःच्या अंतर्मनाकडे लक्ष पुरवल्यानंतर माझ्या ध्यानात आले आहे की तुम्ही आणि मी या जगाच्या बिरुदावलीपलीकडे आहोत. परंतु आपण सर्वजण बिरुदे व शिक्के यांचा संग्रह बनलेलो आहोत. आपण स्वेच्छेने स्वतःवर लादलेल्या अथवा जगाने आपल्यावर चिटकवलेल्या चांगल्या किंवा वाईट, दुःखी अथवा आनंदी, गरीब व श्रीमंत, प्रेमळ अथवा दुष्ट असे ठसे मिरवत असतो. अपयश अथवा यशस्वी, लेखक अथवा वकील, सुंदर किंवा कुरूप, चुणचुणीत नाहीतर मठ्ठ, आश्वासक वा विषाक्त अशी बिरुदे व शिक्के यांचा संग्रह बनलेलो आहोत. तुम्ही शेवटच्या दिवसांपर्यंत अशा बिरुदांची यादी संपणारच नाही. मृत्यूवरून मला जन्माची आठवण झाली. आपण जेव्हा जन्माला आलो तेव्हा आपल्याला अशी कुठलीही ऐहिक बिरुदे नव्हती. आपल्या दृष्टीने काहीही चांगले किंवा वाईट नव्हते. त्यावेळी आपण फक्त तिथे होतो. बहुधा याच कारणामुळे लोकांना तान्ही बाळे इतकी आवडतात. तुम्ही जेव्हा लहान बाळांसोबत असता तेव्हा ते बाळ काळ्या पांढऱ्या सामाजिक बिरुदांनुसार तुमचे मूल्यमापन करीत नाहीत. ते बाळ असे म्हणत नाही की अरे ही मुलगी सावळी आहे, मला तरुण गोऱ्यापान उंच बाईने कडेवर घ्यायला हवं होतं. ते बाळ असे म्हणत नाही की मला या चांगले मार्क न मिळवणाऱ्या मठ्ठांसोबत राहायचं नाहीये, नाहीतर मीही त्यांच्यासारखाच होईन. ते बाळ तुमच्या भूतकाळातील चुका, भावी ध्येय, रंग, धर्म किंवा सामाजिक स्थान या आधारी मूल्यमापन करत नाहीत. तो इवलासा गोजीरवाणा जीव कुतूहलाने थेट तुमच्या डोळ्यात पाहतो. तुम्ही मजेशीर तोंडे करून दाखवता की ते बाळ हसतं आणि हसले की तुम्हाला अतिशय आनंद होतो, जणू तुम्हाला नोबेल पारितोषिक मिळालंय. असे का घडते? तुम्ही त्या बाळाच्या सहवासात असता तेव्हा आनंदाची बरसात इतकी विनासायास का होते? तुम्ही बाळाला कडेवर घेतलेले असते तेव्हा तुम्ही असे का हसता? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जेव्हा त्या बाळाकडे पाहता तेव्हा तुम्ही मते का बनवत नाहीत? हे बाळ आणखी थोडे गोंडस असते.
तर ते थोडे आणखी मोहक वाटले असते. किंवा हे बाळ श्रीमंत घरात जन्माला यायला हवे होते असं का नाही म्हणत? तुम्ही या बाळाची दुसऱ्या कोणत्याही बाळाशी तुलना का करत नाहीत? कारण ते बाळ तुम्हाला तुम्ही जसे आहात तसे राहू देते. तुमच्या नाकाचा आकार, तुमच्या त्वचेचा रंग, तुमच्या बँक खात्यातील जमा रक्कम किंवा तुमचे मार्क याबद्दल तुम्हाला असुरक्षित भावना न देता तुम्ही जेव्हा बाळाला घेता तेव्हा तुम्ही जसे आहात तसे राहू शकता. तसेच ते बाळही फक्त छोटा मनुष्य प्राणी म्हणून राहू शकते. ते सुद्धा तुमच्याकडून कोणताही जीवनविषयक सल्ला न मिळवता किंवा मूल्यमापन न होता. दुःखद बाब म्हणजे आपण सर्व कधीकाळी बाळ होतो. आपल्याला कोणीतरी कडेवर घेतले किंवा बोळके पसरून प्रेमाने शिंपण करीत होते. कधीकाळी आपण सर्वजण परिपूर्ण व सुंदरच होतो आणि आपण इतर लोकांनाही ते परिपूर्ण व सुंदर असल्याची जाणीव देत असतो. त्यांना कोणतीही बिरुदे न लावता. नेमके कोणत्या संकल्पनेमुळे, प्रसंगामुळे अथवा व्यवस्थेमुळे आपण स्वतःविषयी व इतरांविषयी प्रश्न उपस्थित करू लागलो ते नक्की सांगता येणार नाही. पण कसे कोण जाणे, आपण आपली वाट हरवलो. आपण आपली काहीही कारण नसताना आनंदी राहण्याची, स्वतःला सुंदर समजण्याची आणि स्वतःचे अथवा इतरांचे मूल्यमापन न करण्याची क्षमता हरवून बसलो. आपण जेव्हा बाह्य जगाकडून बिरुदे गोळा करायला सुरुवात केली तेव्हाच या सगळ्याची सुरुवात झाली असणार. आपण जितकी जास्त बिरुदे गोळा करू लागतो तितके आपण अधिक वेगाने आपला खराखुरा स्व हरवू लागतो. समाजाला तुम्हाला त्यांच्या पिंजऱ्यात अडकवायला आवडते, कारण त्यामुळे त्यांना आपले मार्केटिंग करणे सोपे होते. समजा तुम्ही काळे सावळे असाल तर हे गोरेपणाचे क्रीम वापरा वगैरे वगैरे. त्याहीपेक्षा दुःखद गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःला व इतरांना बिरुदासारखेच वागवू लागता. पण प्रत्येकाला पिंजऱ्यात बंद करायला आवडणारी ही निरर्थक व्यवस्था बास झाली. या व्यवस्थेला निरर्थक म्हणावे लागेल, कारण कोणीच या सुखीमुळे सुखी नाहीये. कोणीच या गोष्टीमुळे सुखी नाहीये. मला या व्यवस्थेवर मात करायची आहे याची सुरुवात तुमच्या व माझ्यापासून होते आणि ही यंत्रणा मोडून काढण्यासाठी आपण पुढील काही गोष्टी करू शकतो. स्वतःला व इतरांना मुक्त करा. मी साधारण 10 वर्षाची असताना आमच्या कुटुंबात एक मृत्यू झाला. माझ्या आजोबांच्या भावाच्या पत्नीचे निधन झाले. त्यावेळी आमच्या नात्यातील एका बाईचे माझ्याविषयीचे बोलणे मला आठवते. त्या म्हणाल्या होत्या की मी आमच्या कुटुंबातील इतर मुलींसारखी दिसायला चांगली नाही. कल्पना करा, घरात मृत्यू झालाय आणि लोक लहान मुलीच्या दिसण्याचे मूल्यमापन करण्यात गर्क आहेत. ते ऐकल्यावर मला काय वाटले असेल असे तुम्हाला वाटते? मला आठवते आहे, मी 17 वर्षांची होईपर्यंत स्वतःला सुंदर समजत नव्हते. नकारात्मकपणे मूल्यमापन केल्यावर कसे वाटते हे मला माहीत आहे. पण मला हेही आठवते की मी स्वतःवर कुरूप असा शिक्का मारला होता आणि त्यामुळे मी मोठी होऊन मला कळायला लागेपर्यंत माझा आत्मविश्वास पूर्णतः खचला होता. हे आपल्यापैकी सर्वांच्याच बाबतीत घडते. प्रत्येकाला जगाकडून वेगवेगळ्या प्रकारचे शिक्के व बिरुदे मिळतात आणि मग आपण त्यानुसार स्वतःला परिभाषित करू लागतो आणि तो शिक्का किंवा बिरुद त्याची छाप तुमच्या काळजावर ठेवू शकते. त्याचा भार सहन करणे शक्य होईनासे होईपर्यंत ती छाप तशीच राहते. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जगाने तुम्हाला चिटकवलेली सर्व बिरुदे सोडून द्या. अशी बिरुदे जी तुम्ही तुमच्या अंतर्मनात साठवून ठेवलेली आहेत आणि तुम्ही इतरांना जी बिरुदे लावली आहेत त्यापासून त्यांनाही मुक्त करा.
लोकांना परिभाषित करू नका. लोकांना तुमच्या खोक्यात अडकवू नका. त्यांना बिरुदे लावू नका अथवा त्यांच्यावर शिक्केही मारू नका. कारण तुमचे एक बिरुद किंवा शिक्का एखाद्याच्या काळजात वेदना म्हणून त्रासदायक ठरू शकतो. आणि जर कोणी तुम्हाला बिरुदे वा शिक्के देत असेल, चांगले असोत वा वाईट, तर तिथल्या तिथे मनातल्या मनात म्हणा, आणखी एक शिक्का, पण मला तो नकोय. तुम्ही मुक्त व्हा आणि इतरांनाही मुक्त राहू द्या. आपले आयुष्य म्हणजे ओझे वाटेल अशी अवस्था करून घेऊ नका. आपण जेव्हा एका विशिष्ट गोष्टीच्या आधारे स्वतःला परिभाषित करू लागतो तेव्हा आपले संपूर्ण लक्ष त्याभोवतीच फिरते आणि जेव्हा त्याच गोष्टीच्या बाबतीत काहीतरी गडबड होते तेव्हा आपल्याला अपयशी झाल्यासारखे वाटते. हे केवळ आपल्या उद्योग व्यवसायालाच नव्हे तर आपल्या नातेसंबंधांनाही लागू होते. आपण एक उदाहरण घेऊ. मी जर म्हटले की मी लेखिका आहे आणि तसे स्वतःला लेबल लावले तर मी कायम माझ्या पुस्तकांच्या किती प्रती खपल्या, किती लोकांना माझे पुस्तक आवडले व माझ्या पुस्तकावर किती चर्चा झाली या आधारे स्वतःचे मूल्यमापन करीन. समजा स्वतःला माझे काम आवडले नाही तर मी वाईट लेखिका होते का? व्यक्तिगत नातेसंबंधांच्या बाबतीतही असेच काहीसे घडते. आपण एखाद्या व्यक्तीशी, नात्याशी जोडले जातो तेव्हा ती व्यक्ती अथवा नाते आपले अस्तित्व परिभाषित करू लागते. ती व्यक्ती आपले आयुष्य नियंत्रित करू शकते. एखाद्या दिवशी त्या नात्याची अखेर झाली तर ते आपल्या काळजाचे तुकडे तुकडे करू शकते. हे तुमच्या जोडीदाराच्या बाबतीत घडू शकते किंवा तुमच्या आईवडिलांच्या बाबतीतही घडू शकते. तुमच्या आईने तुमच्या प्रयत्नांची दखल घेतली नाही म्हणून तुम्ही कुकन्या होता का? मी फक्त बिरुदे व शिक्क्यांचे संकलन आहे का? मी आयुष्यभर सगळी चांगली चांगली बिरुदे गोळा करत राहायचे का? आज्ञाकारक मुलगी, स्नेहल प्रेमिका, चांगली बहीण, पाठराखी मैत्रीण, हुशार लेखिका आणि अशी आणखी बिरुदे जी समाजात स्वीकारार्ह असतात आणि समजा एखाद्या दिवशी मी यात अपयशी झाले तर? मला माझा व्याप सांभाळायचा असल्यामुळे मी माझ्या मित्रमैत्रिणींना दुखावले तर? त्यामुळे मी वाईट व्यक्ती ठरते का? समजा माझी चांगली पुस्तके चालली नाहीत तर मी लेखन थांबवायचं का? मला वाटते आपण जगाने दिलेल्या बिरुदांपेक्षा खूप काही असतो. एखादा विशिष्ट शब्द आपल्या अस्तित्वाचा गाभा परिभाषित करू शकत नाही. कुठल्या एखाद्या बिरुदाने तुमचे किंवा माझे वर्णन करता येऊ शकत नाही. आपली व्यावसायिक उद्दिष्टे व व्यक्तिगत आयुष्यातील नातेबंध यापेक्षा आपण खूप काही असतो. या सगळ्या बाह्य गोष्टी आहेत. तुम्ही व मी आपल्याकडे जे आहे त्याचा, आपण भ्रमंती केलेल्या प्रत्येक ठिकाणाचा, आपल्याला भेटलेल्या प्रत्येक माणसाचा व आपण वाचलेल्या प्रत्येक शब्दाचा, या साऱ्यांचा अंश असतो. प्रत्येक गोष्टीची आपल्या मनावर छाप उमटते, ज्यामुळे आपण आज जे कोणी आहोत तसे आपले व्यक्तिमत्व घडते. आपण अनेक धाग्यांनी विणले गेलेलो असतो. आपल्या आवडत्या गाण्यांनी, आपले ज्यांच्यावर प्रेम आहे अशा लोकांनी, आपण घेतलेल्या साहसी अनुभवांनी आणि आपण वाचलेल्या पुस्तकांनी आणि त्यातल्या पात्रांनी, जे आपण काही काळ जगलेलो असतो आणि अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टींनी ज्या आकलनशक्तीला आणि व्यक्तिमत्वाला आकार देत असतात. पण जेव्हा आपण एका विशिष्ट बिरुदाच्या चौकटीत अडकून राहतो तेव्हा आपण स्वतःलाच पिंजऱ्यात अडकवतो. त्यावेळी विशिष्ट पद्धतीने वागणे, बोलणे, विचार करणे अपेक्षित असते. बहुधा त्यामुळेच आपल्यात काहीही वेगळेपणा राहत नाही. सगळेजण ज्या मार्गावरून जातात त्याच मार्गावरून आपणही जातो. पण मला वाटते आपले संपूर्ण व्यक्तिमत्व अथवा अस्तित्व एका माणसाभोवती, एका गोष्टीभोवती अथवा एका बिरुदाभोवती फिरता कामा नये. आपण परिभाषित करण्याजोगे असता कामा नये. आपल्याला कोणीही पिंजऱ्यात अडकवू शकणार नाही असे आपण असायला हवे. समजा कोणी आपल्याला परिभाषित करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल तासनतास बोलावे लागेल असे आपण बनायला हवे. रेणुका उत्कृष्ट लेखनकौशल्य असलेली उत्तम लेखिका आहे. मला लोकांनी असे म्हणायला नकोय, तर मला लोकांनी असे म्हणावे असे वाटते, रेणुका कशा प्रकारे लिहिते? ज्यामुळे तुम्हाला निर्धोक वाटते, प्रेमाची ऊब लाभते व समजून घेतल्यासारखे वाटते. तिला लेखन व वाचन अतिशय प्रिय आहे. ती अशा जगामध्ये राहते जे मानवी मनापलीकडे अस्तित्वात असते. तिला निसर्ग खूप आवडतो. ती बऱ्याचदा निरभ्र आकाशात टक लावून विश्वाचे आणखी एक रहस्य शोधत असते. तिला कॉफी आवडते आणि ती स्वर्गसुख असल्यासारखे ती पिते. या गोष्टी इतरांच्या लक्षात येऊ शकत नाहीत हे मला माहितीये, पण त्या गोष्टी स्वतःच्या लक्षात येऊ शकतात. तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे जगू शकता. तुम्ही तुमच्या दृष्टीने अवर्णनीय बनू शकता. म्हणजे तुम्ही काय करता हे सांगायचे असेल तर आधी मी कशाबद्दल सांगू याचा तुम्हाला विचार करावा लागेल. आणि त्यामुळेच मी आधी म्हटल्याप्रमाणे स्वतःबद्दल जाणून घेणे ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. तुम्ही रोज थोडे थोडे बदलत असता. तुम्ही प्रत्येक गाण्यासोबत, प्रत्येक पुस्तकासोबत, प्रत्येक लेखासोबत, प्रत्येक व्हिडिओसोबत व प्रत्येक विचारांसोबत विकसित होत असता. त्यामुळेच फक्त एकदाच बसून स्वतःला परिभाषित करण्याचा उपयोग होत नाही. तुम्हाला जर स्वतःला जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला उर्वरित आयुष्यभर स्वतःमध्ये रस घ्यावा लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, तुम्ही कोणत्याही विशिष्ट बिरुदाच्या पलीकडे राहत आहात. तुम्हाला कुठला शिक्का अथवा लेबल लावता येणार नाही. परिभाषित न करता येण्याजोगे बना. तुम्ही कोण आहात याचा इतरांना विचार करू द्या. तोवर तुम्ही स्वतःचे व्यक्तिमत्व असे घडवा जे तुम्हाला दररोज स्वतःच्याच प्रेमात पाडायला लावेल. 2. तुम्ही कोण आहात व कोण नाही हे ठरवा. तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही जेव्हा आत्मशोधाच्या मार्गावर चालू लागाल तेव्हा एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, आपण काही सहज सोपे व्यक्ती नाही. पण लोक स्वतःच्या बाबतीत आशा का सोडून देतात याचे हे एक प्रमुख कारण आहे. ते हाताळणे हे वाटते त्यापेक्षा बरेच मोठे काम आहे. मी जेव्हा माझी आत्मशोधयात्रा सुरू केली तेव्हा मी वावरले होते, गोंधळलेले होते. मला कुठून सुरुवात करावी हे समजत नव्हतं. मी काही कुठला विषय नाही, त्यामुळे मला पाहता येईल अशी कुठली अनुक्रमणिका नव्हती. मग बरेच प्रयोग व प्रमाद करत करत वाचन व प्रात्यक्षिके करून पाहिल्यावर मी एक सल्ला अनुसरला, ज्याची मला माझ्या यात्रेचा आरंभ करण्यासाठी मदत झाली. तो सल्ला असा, आपण कोण आहोत हे तुम्हाला ठरवता येत नसेल तर आपण कोण नाही व आपल्याला काय बनायचे नाही हे ठरवा. आपण कोण आहोत या बिंदूपासून सुरुवात करण्यापेक्षा आपण कोण नाही व आपल्याला कधी काय बनायचं नाही हे जाणून घेणे अधिक सोपे असते. तुम्ही जेव्हा तुम्ही कोण नाही व तुम्हाला काय बनायचं नाही याची यादी बनवाल तेव्हा तुम्हाला आपल्याला काय काय आवडत नाही या विशिष्ट गोष्टी आपल्याला का आवडत नाही याबाबत स्पष्टता येईल.
त्यामुळे तुम्हाला तुमची आवड-निवड, तत्त्वे व विचारपद्धती अधिक चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. तुम्हाला ज्या गोष्टी आवडत नाहीत किंवा तुम्ही ज्या गोष्टींविरुद्ध आहात त्या गोष्टी समाजामध्ये अत्यंत स्वीकारार्ह असल्या तरीही त्या गोष्टींची यादी करण्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. तसेच तुम्हाला त्या गोष्टी का आवडत नाहीत हेही लिहा अथवा मनातल्या मनात त्याची नोंद ठेवा. स्वाध्याय. हा स्वाध्याय आहे असे समजा आणि दररोज 5 मिनिटे एकटे बसा. आजूबाजूला कसलाही कोलाहल असणार नाही याची दक्षता घ्या. तुम्ही स्वतःच्याच व्यक्तिमत्वामध्ये मग्न व्हा. तुम्हाला स्वतःच्या आवडत नसलेल्या एक दोन गोष्टी लिहून काढा. त्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला का आवडत नाहीत हेही लिहा. याचा तुम्हाला स्वतःची मूल्ये जाणून घेण्यासाठी उपयोग होईल व त्यामुळे तुम्ही थोडे थोडे स्वतःला ओळखू लागाल. एवढेच नव्हे तर तुम्ही कशाचेही अनुकरण करणारे भक्त नाहीत आणि तुमच्यावर मारलेला प्रत्येक शिक्का तुम्ही स्वीकारत नाहीत हेही तुमच्या लक्षात येईल. याचा तुम्हाला जगाच्या व्याख्या न स्वीकारता स्वतंत्रपणे विचार करण्यासाठी उपयोग होईल. मात्र तुम्हाला सावधगिरीचा इशारा देते. जग ज्या गोष्टी स्वीकारते पण तुम्ही ज्याच्या विरुद्ध आहात अशा अधिकाधिक गोष्टी तुमच्या लक्षात येऊ लागतील तेव्हा त्या कोणालाही सांगू नका. होय, मी तुम्हाला तुमची मते तुमच्याजवळच ठेवायला सांगतेय, कारण लोकांना तुम्ही त्यांच्याशी सहमत आहात असे समजू द्या. असे करण्याचे कारण तुम्ही लोकांना खुश करणारे आहात आणि तुम्हाला स्वतःची मते बोलून दाखवण्याची भीती वाटते असे नाही, तर हे जग विदूषकांनी गजबजलेले आहे हे आहे. मतभिन्नता असू शकते हा मनाचा खुलेपणा प्रत्येकाकडे नसतो. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःची मते ओरडून सांगू नका. लोक तुमच्याशी सहमत होतील असे गृहीत धरू नका. याच कारणामुळे बहुतेकसे लोक इतर लोक जसे वागतात त्याप्रमाणे वागत असतात. जर आपण आपली मते मांडली तर आपल्याला बाहेर घालवले जाईल ही गोष्ट ते ओळखून असतात. या भीतीपोटी बहुसंख्य लोक विचारवंत नसतात तर अनुयायी असतात. तुम्ही ती चूक न करण्याची दक्षता घ्या. जेव्हा तुमची मते विशेष करून विचारली जातील तेव्हाच सांगा, नाहीतर तुमचे विचार तुमच्या मनातच ठेवा. मी हे कायम करते. लोक माझ्यापेक्षा वेगळे आहेत हे मला माहीत आहे. त्यांची जडणघडण, शैक्षणिक पार्श्वभूमी व अनुभव माझ्यापेक्षा वेगळे आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांची मते माझ्यासारखी असणार नाहीत. मी त्यांच्या मतावरून त्यांची पारख करणार नाही. माझ्या मतांवरून माझी कोणाला पारख करू देणार नाही. कोणाची तरी मते माझ्यापेक्षा वेगळी आहेत याचा अर्थ ते श्रेष्ठ आहेत असा नाही. तुम्ही जर गप्प राहून दुसऱ्या माणसाची मते ऐकलीत तर तुम्हाला नवा दृष्टिकोन लाभू शकेल. त्यामुळे चला, यादी बनवायला घ्या. त्यामध्ये अशा सगळ्या गोष्टी लिहा, तुम्ही जे नाही असे तुम्हाला वाटते किंवा तुम्हाला जे कधीही बनायचे नाही असे सगळे लिहा. मी कॉलेजमध्ये होते तेव्हा जवळजवळ सगळे विद्यार्थी मद्यपान करायचे. माझे मित्र-मैत्रिणी किमान चव तरी घेऊन बघ असा आग्रह करायचे. तरी मी कधी मद्याला स्पर्श केला नाही. का? कारण आपण हे केलेले नाही व कधी करणार नाही हे मी जाणून होते. जर तुम्ही तुमच्या तत्त्वांशी एकदा तडजोड केली तर ती तुम्हाला सवयच लागते. तत्त्वांशी तडजोड करायची आणि जे कूल असेल ते करायचे याची तुम्ही मद्यपान करावे किंवा करू नये असे मी सांगत नाही आहे. मी इतकेच सांगते की मला त्याची चव चाखावी असे कधीही वाटले नाही. ही माझी धारणा आहे. आता तुम्हाला काय वाटते ते तुम्ही ठरवायचे व त्यावर ठाम राहायचं आहे. माझ्याबद्दल चुकीची मते बनवली जाण्याचे व मी एकटी पडण्याचे हे एक कारण आहे. मला कुठल्यातरी गटात राहायचे नव्हते. मला स्वतःशी मिळतीजुळती मूल्य व तत्त्व असणाऱ्या लोकांसोबत राहायचं होतं. आपल्याला काय नको आहे हे जाणून घेण्याचा हा फायदा असतो. एकदा का तुम्ही स्वतःसाठी सुस्पष्ट सीमारेखा आखल्यात की तुम्ही त्या परिघात तुम्हाला नको असलेल्या गोष्टींचा समावेश करणे बंद करता. तुम्ही लोकांच्या बाबतीत आटापिटा करणे थांबवता. तुम्ही अजिबात मजेशीर नसलेल्या विनोदावर हसणे बंद करता आणि प्रत्येक गोष्टीला होकार देणेही थांबवतात. कारण आता तुम्हाला तुम्ही कशा प्रकारचे नाही, तुम्हाला काय नको आहे आणि तुम्हाला कधीही काय बनायचे नाही हे माहीत नाही. त्यामुळे तुमचे मापदंड उंचावतात. आपण इथे सर्वांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा प्रत्येक गोष्टीशी जुळवून घेण्यासाठी नाही असे तुम्हाला जाणवते. आपल्याला जे नको आहे त्याला तुम्ही सौजन्यपूर्वक नकार द्यायला शिकता. इतके हे साधेसोपं आहे. नाही म्हणायला शिकणे असे काही नसतेच. आपल्याला काय नको आहे हे फक्त जाणून घ्यायला शिकण्याची गरज आहे. स्वतःचे मापदंड उंच ठेवा आणि मग जर लोक ती उंची गाठू शकत नसतील तर ते आपोआपच तुमच्यापासून दूर राहतील. अशा प्रकारे तुम्ही चांगल्या लोकांना आकर्षित करता व विषाक्त लोकांपासून दूर राहता. तुम्ही विषाक्त लोकांकडे दुर्लक्ष करता. तुमची मूल्य त्यांच्याशी मिळतीजुळती नाहीत हे तुम्ही नुसत्या एका कटाक्षात सांगू शकता. एकांताप्रती प्रेम. When W. डायर यांनी म्हटले आहे, तुम्ही ज्या माणसासोबत एकांतात असाल तो माणूस जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एकाकी असू शकत नाही. पुस्तकातील या भागाची अखेर करताना हे वचन पुरेसे ठरेल असे मला वाटते. पण तुम्ही स्वयंसहाय्यकविषयक पुस्तक वाचत आहात, त्यामुळे एकांत चांगला असतो असे मानणे तुम्हाला भाग पडेपर्यंत मी काहीतरी सांगत राहावे असे तुम्हाला वाटत असेल. पण मी ते करणार नाही. का सांगू? कारण ही आपली समस्या आहे. आपल्याला एखादी गोष्ट इतरांनी पटवून द्यावी असे आपल्याला वाटत असते. आपला हात धरून आपल्याला मार्ग दाखवावा असे आपल्याला वाटत असते. पण जेव्हा लोक आपल्याला वाटेत मध्येच असहाय्य अवस्थेत सोडून जातात तेव्हा आपल्याला हरवून गेल्यासारखे होते. सगळे अंधकारमय व भयावह वाटते. तुमच्या हे लक्षात येत नाही की तुम्हाला जिथे पोहोचायचे आहे तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला एकट्यानेच चालावे लागेल. प्रत्येकाची ध्येय वेगवेगळी असतात, त्यामुळे ते तुम्ही निवडलेल्या मार्गावरून येऊ शकणार नाहीत. तुम्ही निवडलेल्या मार्गावर तुम्हाला काही चांगली वाईट माणसे भेटतील, पण अखेर ते त्यांच्या मार्गाने जातील आणि तुम्ही एकटे उराल. तुम्हाला त्याच मार्गावर राहून लोक तुम्हाला सोडून जात असताना रडारड, आरडाओरडा करायचा आहे. त्यावेळी ते लोक त्यांच्या प्रवासाचा आनंद घेत असतील का स्वतः निवडलेल्या वाटेवरून मार्गक्रमण करत राहून आपल्या स्वप्नातील गंतव्याच्या जवळ जायचे आहे? पर्याय निवडणे तुमच्या हातात आहे. या दोन्ही ठिकाणी तुम्ही एकटेच असणार आहात. पण स्वतःला असहाय्य व्यक्ती मानून रडत राहायचे का मार्गक्रमण करत राहून या प्रवासाचा आनंद घ्यायचा याची निवड तुमच्याच हातात आहे. पाचवीनंतर मी 2 वर्षांपेक्षा जास्त काळ कधीही एकाच शाळेत राहिलेली नाही. कॉलेजला जाईपर्यंत माझ्या शाळा बदलत गेल्या आणि मी लाजाळू आणि आत्मविश्वासाचा अभाव असलेली मुलगी असल्यामुळे आधीच माझ्यासाठी मित्रमैत्रिणी जोडणे हे अत्यंत मुश्कील काम होते. आणि जेव्हा मला एखादी मैत्रीण मिळायची, जी माझी जिवलग मैत्रीण बनायची, तेव्हा मला पुन्हा शून्यापासून सुरुवात करायला लागायची. हायस्कूलमध्ये असताना माझी एक जिवलग मैत्रीण होती. आता तिचे लग्न झालं आहे. पण मी शाळा बदलल्यामुळे मला तिला सोडून जावे लागले. त्यानंतर मी 11वी-12वीत असताना मला आणखी जिवलग मैत्रीण मिळाली. पण त्यानंतर कॉलेज जाण्यासाठी मला माझे गाव सोडून दुसऱ्या शहरात जावे लागले. त्यानंतर कॉलेजच्या पहिल्याच दिवशी मला माझी तेव्हाची जिवलग मैत्रीण भेटली. देव तो आभास निर्माण करत होता. तीच मैत्रीण माझी रूममेटसुद्धा होती. 4-5 महिने आमची उत्तम मैत्री होती. इतकी की प्रोफेसर्सनासुद्धा आम्ही दोघी कायम बरोबर असतो हे माहीत झालं होतं. आयुष्यात पहिल्यांदा मला माझ्या आपल्या जिवलग मैत्रीण मिळाली असं वाटायचं. पण त्याच दरम्यान मी आजारी पडले आणि मला 15 दिवसांसाठी गावी माझ्या घरी यावे लागले. मी जेव्हा परत आले तेव्हा माझी जागा दुसऱ्या कोणीतरी घेतली होती. आता मी तिच्या फनच्या व्याख्येत बसत नाही हे माझ्या लक्षात आले. मग मी धाडसाने तिला तिच्या नवीन मैत्रिणी किंवा मी यापैकी एकाची निवड करायला सांगितले. पुढे काय झाले असेल याचा तुम्हाला अंदाज आला असेल. त्यानंतर जवळजवळ 3 ते 4 महिने मी एकटी होते. या 4 महिन्यांच्या खंडानंतर मला काही नवी लोक भेटले आणि थोडक्यात सांगायचे तर मला आजवर भेटलेल्या विलक्षण लोकांमध्ये त्यांची गणना होते. मला एक गर्ल गँग भेटली. तिची मला आजही आठवण येते. या मुलीमुळे मला समजले की स्त्रिया एकमेकींची उन्नती घडवतात आणि त्यांना पुरुषांची जितकी गरज असते त्यापेक्षा अधिक एकमेकींची गरज असते. स्त्रियाच स्त्रियांच्या सर्वात मोठ्या शत्रू असतात या समजुतीवर समाज आपल्याला विश्वास ठेवायला लावतो. पण एक सुंदर स्त्री दुसऱ्या स्त्रीसाठी काय करू शकते याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. आता परत मूळ मुद्द्याकडे वळते. जेव्हा माझ्या कॉलेज जीवनाची अखेर झाली आणि मी माझ्या गावी परत आले तेव्हा आमच्या सगळ्या जणींना एकमेकींना सोडून जावे लागले. मी त्यांच्यासोबत अल्पकाळच होते, पण त्यांना सोडून जाताना आपण आपला एखादा भागच मागे सोडून जात आहोत असं काही वाटत होते. माझे कॉलेज संपले तेव्हा खऱ्याखुऱ्या मैत्रीमध्ये अंतरांचा अडसर येणार नाही असे मला वाटले. सोशल मीडिया गुरु असेच सांगतात, हो ना? सुरुवातीचे काही महिने खूप छान गेले. आम्ही सगळ्या जणी सारख्या संपर्कात असायचो. आमच्या कॉलेजबद्दलच्या गप्पाटप्पा व्हायच्या. आम्ही केलेला आचरटपणा आठवायचो आणि आमच्या आयुष्यातील घडामोडी एकमेकींना सांगायचो. असे काही महिने छान सुरू होते. त्यानंतर आमच्यापैकी प्रत्येकजण आपल्याला कामात बुडून गेली. त्यानंतर आम्ही एकमेकींना फोन करायला वेळ काढला तरी आम्हाला बोलायला विषय नसायचे. आता आमचे आयुष्य, व्यवसाय व वातावरण वेगवेगळे होते. तसेच आमच्या प्राधान्याच्या गोष्टीही वेगळ्या होत्या. त्याच दरम्यान मला एकटेपणा सतावू लागला. एकटेपणा व एकाकीपणा या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहेत असे मी म्हणत असले तरीही आपण केवळ अस्तित्वाने तुम्हाला घरी असल्याची जाणीव देणाऱ्या लोकांची आपल्याला आठवण येतेच, हेही खरे आहे. त्यांचे वेडगळ विनोद, त्यांचा हळुवार स्पर्श, त्यांचे स्फूर्तिदायक शब्द आणि त्यांच्या मनात दडलेले प्रेम व आस्था या साऱ्यांमध्ये तुम्हाला त्यांची आठवण येते. आता तुम्ही ज्यांच्यासोबत राहू शकत नाही अशा लोकांची आठवण आणि जे लोक तुमचा जगू भागच होते अशा लोकांना आता आपल्याला भेटता येणार नाही याची जाणीव, यातून एकटेपणा निर्माण होतो. माझ्या लक्षात आले की प्रत्येकाच्याच आयुष्यात लोक हंगामी स्वरूपात असतात. ते चांगल्यासाठी अथवा वाईट गोष्ट म्हणून आपल्या आयुष्यात येतात आणि जातात. मला एवढेच सांगायचंय की मैत्री व प्रणयावरच्या त्या छान छान चित्रपटांनी आणि वेबसिरीजनी आपली फसवणूक केलीय. त्यामुळे आपण यावश्च चंद्र दिवाकरू असे काही असते असे समजत असतो. जेव्हा तुमचा मित्र, मैत्रीण अथवा जोडीदार तुम्हाला सोडून जातो तेव्हा तुम्हाला विश्वासघात झाल्यासारखे वाटते.
एकाकी अपूर्ण वाटू लागते. लोकांनी 24 तास आपल्यासाठी हजर असलेच पाहिजे अशी आपली समजूत करून घेतलेली असते. पण प्रत्यक्षातले आयुष्य असे नसते. लोक म्हणजे रुग्णवाहिका नसतात ज्या तुम्हाला पाहिजे तेव्हा उपलब्ध होऊ शकतील. लोकांना आपापले व्याप सांभाळायचे असतात. त्यांना त्यांच्या करिअरच्या दृष्टीने काम करायचं असतं, कुटुंब सांभाळायचे असतात, ध्येय साध्य करायचं असतं आणि शांतपणे व एकांतात काही निवांत श्वास घ्यायचे असतात. माझे कॉलेज जीवन संपले आणि मला माझ्या मैत्रिणींचा निरोप घ्यावा लागला तेव्हा मला हे कठोर वास्तव स्वीकारावेच लागले. सुरुवातीला मला वाईट वाटायचे, एकटेपणाही जाणवायचा. पण नंतर मला कळून चुकले की आपल्या उर्वरित आयुष्यातही गोष्टी अशाच असणार आहेत. हा प्रौढावस्थेचा एक भागच असतो. तुमची इच्छा नसली तरी तुम्हाला लोकांना निरोप द्यावाच लागतो. तुमच्या करिअरकडे लक्ष देण्यासाठी लोकांना जाऊ द्यावे लागते. त्यामुळे मी याआधी सांगितलेच आहे की एकटेपणा हा प्रवासाचा भागच आहे. तुम्हाला करिअर व मैत्री यातील एक गोष्ट निवडावी लागेल असे माझे म्हणणे नाही, पण ते आपोआप घडते आणि तुम्ही विचार करू लागता, माझे मित्रमैत्रिणी माझ्या हातून कसे निसटून गेले? करिअर घडवणे व आपली स्वप्ने जगणे यासाठीचा हा सौदा आहे. हो, काही लोक हे दोन्हीही लाभण्याइतके भाग्यवान असतात. पण वास्तवात ते क्वचितच घडते. ते चित्रपट, पुस्तके यातच अधिक दिसते. फ्रेंड्स ही माझी एक आवडती मालिका आहे. त्यात तुम्ही पाहिलेच असतील तर सर्वच्या सर्व सहा मित्र सदैव एकमेकांसोबत फिरत असतात. ते नेहमी त्या कॉफी शॉपमध्ये बसलेले असतात. पण ते काही प्रत्यक्षात शक्य नाही. तुम्हाला तुमची नोकरी, करिअर, अभ्यास आणि इतर बऱ्याच गोष्टी सांभाळायच्या असतात. तुम्ही सगळेजण सदैव असे एकत्र बसू शकत नाही. त्यामुळे आपण एक नवी धारणा किंवा करार बनवूया. लोकांनी सदैव तुमच्यासोबत राहावे अशी अपेक्षा तुम्ही ठेवणार नाही. याचे कारण ते वाईट आहेत हे नाही, तर त्यांना त्यांच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी सांभाळायच्या असतात हे आहे. आणि हा वयाने वाढत जाण्याचा भागच आहे. कायमची सोबत हा कल्पनाविलास आहे, तुम्ही कुठल्यातरी मालिकेतून उचललेला. आमच्या पिढीमध्ये कायमची सोबत म्हणजे सोशल मीडियावर एकमेकांना फॉलो करणे आणि कधीकधी एकमेकांच्या पोस्टवर कमेंट करणं, एकमेकांना स्मृतीच्या परिघात ठेवणं, बस इतकेच. जर तुम्ही कोणाकडून यापेक्षा अधिक कशाची अपेक्षा ठेवत असाल तर तुम्ही स्वतःला दुःखी करून घेण्याच्या तयारीत असता. त्यामुळे इतर लोकांकडून असणाऱ्या अपेक्षा सोडून द्या आणि एक साधी सोपी गोष्ट लक्षात घ्या. आता तुमचे तुम्ही आहात. तुम्ही सोडलात तर इतर कोणीही तुमच्यासोबत कायमचे राहू शकत नाही. त्यामुळे तुमच्या अवतीभोवती लोक असले किंवा भविष्यात तुम्हाला चांगले लोक भेटले, जसे मला भेटले, तर एक गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही कोणावरही अवलंबून राहू शकत नाही. तुम्हाला स्वतःच्याच काळजात स्वतःसाठी पुरेशी जागा निर्माण करावी लागेल, ज्यायोगे तुम्हाला स्वतःसोबत असणे सुरक्षित वाटेल व प्रेम मिळाल्यासारखे वाटेल. लोकांची सोबत असली तर तो तुम्हाला बोनस वाटेल, अल्पकालीन सुख किंवा सुटका वाटणार नाही. त्यामुळे मला काय हवे आहे असा स्वतःलाच प्रश्न करा. समजा तुम्ही चालत राहण्याचा पर्याय निवडलात तर आणखी पर्याय निवडा. तुम्ही ज्या माणसासोबत आहात त्याच्यावर प्रेम करण्याचा पर्याय, आणि तो माणूस म्हणजे तुम्ही स्वतः आहात. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करू लागाल तेव्हा तुम्हाला हा प्रवास मेजवानी वाटेल. मी आधी म्हटल्याप्रमाणे स्वतःसोबत राहणे हे मुक्त होण्यासारखे असते. तुम्ही फक्त एकच मन, एकच आवाज, एकाच प्रकारचे मत व दृष्टिकोन यासोबत असता. तुम्ही केवळ आदर्श चौकटीत बसण्यासाठी, लोकांनी तुमचा हात अखेरपर्यंत धरून ठेवावा यासाठी, जे लोक तुम्हाला आवडत नाहीत त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही जे नाही आहात ते बनण्याचे ओझे शिरावर घेण्याची आवश्यकता नाही.
आपण एकटे छानपैकी चालू शकतो हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुमच्या मनाला सुखावणारे आयुष्यातील साधे साधे आनंद अनुभवताना तुम्ही स्तिमित व्हाल. आशा करते की मला काय म्हणायचं आहे हे तुम्हाला समजेल. मी तुम्हाला लोकांना दूर करायला सांगत नाहीये, ते कधीही करू नका. तुमच्यावर खरेखुरे प्रेम करणारे लोक मिळणे मुश्किल असते. तुम्हाला एवढेच सांगणे आहे की जगाच्या कोलाहलात तुम्ही स्वतःला विसरू नका. या पुस्तकाचा पुढील भाग एकांताचा प्रगतीच्या संधीसाठी कशाप्रकारे उपयोग करून घेता येईल याबद्दल आहे. पण तुम्ही तुमचा एकटेपणा हा शाप न मानता एकांत मानलात, वरदान मानलात तरच हे घडू शकेल. जेव्हा तुम्ही स्वतःसोबत चालायला तयार असाल तेव्हा आपण तुमच्या स्वप्नातील आयुष्याच्या दिशेने चालायला शिकू.